डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा येथील महावितरणच्या तत्कालीन कंत्राटी कामगाराला आयुष्याच्या उत्तरार्धात हालअपेष्टांचा सामना करावा लागतोय. आंबी खालसा येथे बाळासाहेब काशीद हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. महावितरणमध्ये पंधरा वर्ष एजन्सीजकडून कंत्राटी कामगार म्हणून ते सेवा देत होते. दोन वर्षांपूर्वी त्यांचा कर्तव्यावर असताना अपघात झाला आणि त्यात त्यांच्या खुब्याला मार लागून त्यांना अपंगत्व आलं. त्यामुळं त्यांना घरी थांबण्याची वेळ आली. कुटुंबातील करती व्यक्ती असल्यामुळं आणि उदरनिर्वाहाचं दुसरं कुठलंही साधन नसल्यानं त्यांच्या कुटुंबावर आता हालाखीची वेळ आली आहे. आज त्यांना औषधोपचारासाठी देखील अडचण उभी राहतीये. याबाबत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांसह शासन प्रशासनाला मुलाला कंत्राटी पद्धतीनं का होईना सेवेत घ्या अशी विनंती केली आहे, जेणेकरून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालेल. मात्र त्यांना न्याय मिळत नसून सर्वत्र उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. कंत्राटी कामगार म्हणून जरी सेवा केली असेल तरी ती शासनाचीच सेवा केली आहे. त्यामुळं मला माझ्या कुटुंबासह एकतर आर्थिक मदत करा, अन्यथा मुलाला सेवेत घ्या अशी मागणी ते करतायत. अन्यथा मला अन्नत्याग करून मला माझं जीवन संपवावं लागेल असंही ते हतबल होऊन म्हणालेत.
मी मा घारगाव महावितरण कंपनीमध्ये कंत्राटी कामगार म्हणून पंधरा वर्ष कार्यरत होतो. या कार्यकालाच्या कर कालावधीमध्ये एका एका परमनंट कर्मचाऱ्याच्या चुकीमुळे मला एक अकरा के व्ही एचा शॉक लागला होता. त्यामध्ये मला बऱ्यापैकी माझे शारीरिक नुकसान झालेले होते. पण त्यानंतर मी माझा वैयक्तिक वैद्यकीय उपचार करून मी वैयक्तिक उपचार करून व्यवस्थितरित्या का कार्यरत झालो. त्यानंतर परमनंट एका कर्मचाऱ्याच्या ग मोटरसायकलवरून आडगळीच्या रस्त्याने जात असताना मा मी मोटरसायकल अंगावर पडून माझ्या खुब्याचे खुब्याचे नुकसान झालेले होते. त्यानंतर मी त्याच्यावर औषध उपचार करून पुनश्च व्यवस्थित होण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस जास्त वेळ निघून गेलेला होता. त्यानंतर परत मी कार्यरत असताना दुसऱ्या कर्मचाऱ्याच्या मोटरसायकल वयस्कर वयस्कर कर्मचाऱ्याच्या मोटरसायकलवरून परत पडून मला खुब्याचे पूर्णतः खराब झाला.
त्यानंतर त्या खुब्याला कुठल्याही प्रकारचे डॉक्टरची सोल्युशन नाही म्हणून उत्तर दिले. त्यानंतर तुम्हाला फक्त औषध उपचारावरच जगावे लागेल असे त्यांनी सांगितले. त्यानंतर माझ्या रोजंदारीतून जेवढे पैसे येतील तेवढ्यावर माझा मी वैयक्तिक उपचार करत राहिलो. त्यानंतर काही अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी माझ्या ना कोणत्याही प्रकारची माझी चौकशी न करता माझ्यावर नको ते आरोप करून पत्र पत्रव्यवहार करून माझी बदनामी करून मला कामावरून काढण्याचा घाट घातला. त्यानंतर मी माननीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, कामगार आयुक्त यांच्याकडे दाद मागितली असता तेथेही उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. आज माझी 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 कुटुंबाची आर्थिक व्यवस्था फार हालाकीची आहे. माझ्याकडे उत्पन्नाचे कुठलेही साधन नाही. वैद्यकीय उपचारासाठी माझे कुठलेही साधन नाही आणि माझ्या मुलांचे शिक्षणासाठी माझी कुठलीही व्यवस्था नाही. आज जर मला जर कुठल्याही प्रकारची सेवा, ते वैयक्तिक आर्थिक मदत अथवा काही न मिळाले, माझं राहिलेलं आयुष्य अंधारमय होणार आहे. तरी या सर्व गोष्टींचा विचार करून आमदार साहेब, खासदार साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, ऊर्जामंत्री साहेब, सहाय्यक अभियंता, उपकार्यकारी अभियंता, एक्झिक्युटिव्ह साहेब, अधीक्षक अभियंता साहेब या या बातमीद्वारे त्यांना एकच कळकळीची नम्र विनंती आहे आहे की माझा लवकरात लवकर व्यवस्थित विचार करण्यात यावा, अन्यथा मला अन्न त्याग करावा लागेल आणि माझं जीवन मला संपवावंच लागेल.
कर्तव्यावर असताना खुब्याला गंभीर मार लागल्यामुळं काशीद यांना हालचाल करणं देखील अवघड झालंय. त्यामुळं त्यांच्या कुटुंबावर हलाखीची वेळ आली आहे. संबंधितांनी या गोष्टीचा गांभीर्यानं विचार करून काशीद यांच्या म्हणण्याचा विचार करावा असंही बोललं जातंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.